200 ग्राम. हे बघा कशी साईज आहे जबरदस्त.
कशी?
याच्या आधी बारीक बारीक पीस गवसू लागले.
बारीक बारीक, छोटे छोटे. बघा केवढाच मोठा आहे.
हे बघा कशी साईज आहे जबरदस्त लगे मित्रांनो. हे बघा, चला सोडून देऊ याला. बघा आता कसा जाते.
हे बघा. एक सेकंदात. म्हणून.
हे बघा, गेला.
गेला.
गेला मित्रांनो.
ओ भाई, पुन्हा एक झिंगा.
बघा, पुन्हा एक मोठा झिंगा.
पुन्हा एक झिंगा मोठा.
आणि हे बी 200 ग्रामच्या आसपास आहे मित्रांनो. ओ हो हो.
नांग्यावाले.
टांगोवाले झिंगे मित्रांनो. हे बघा मित्रांनो, जबरदस्त. हे बघा.
मोबाईल वर सुद्धा बसून झाले तू एवढा.
चला, लाईक करा आणि चला याला बी सोडून देऊ. बघा आता हे कसं पळतोय.
भाग जा, भाग जा.
थोडा हे हे घेत असते ते जसं रनिंगला टाईम. गेला पळून बघा.
बघा बघा बघ कसं चाललंय.
फरार.
कोण?
आणि हे बघा मित्रांनो, आणखीन एक.
आणखीन एक. ओ भाई.
पण मेला मित्रांनो हे.
अरे.
कसं काय मेला का नो? गाळात खूप असल्यामुळे झाला असं नाही काही. हे बघा.
डबल.
आणि हे बी 200 ग्राम साईज आहे आणि आजच्या दिवसाचा चौथा झिंगा आहे मित्रांनो, पण हे मेला.
चौथा.